नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. खूप जोमाने स्टडी तुमचा चालू असणार आहे. अभ्यास, स्टडी म्हणण्यापेक्षा अभ्यास म्हटलं की जरा ते मोठं वाटतं आणि चांगलं वाटतं ते. सो त्यामुळे खूप जोरात अभ्यास चालू असू द्या. दोन हजार पंचवीसची राज्यसेवा पूर्व अतिशय जवळ आलेली आहे आणि फक्त पंचवीस दिवसांचा कालावधी उरलेला आहे. फार मोठी परीक्षा आणि जीव झोकून द्या आणि खूप चांगला अभ्यास करा, ठीक आहे. सो राज्यसेवा प्रिलिम्स दोन हजार चोवीसचा आपण पेपर बघत आहोत. मागचे दोन भाग झालेले आहेत आणि हा तिसरा भाग आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला दोन भागांमध्ये फक्त इतिहासच आपलं संपलं. आता आपल्याला भूगोलाचा भाग आहे, हा भूगोलाचा भाग घ्यायचा आहे. कारण लक्षात ठेवा, नुसती प्रश्न उत्तरं प्रश्न उत्तरं खेळतात आपल्या सगळ्यांना येतात आणि तसं खेळून काही उपयोग नाही आहे. जर तुम्हाला त्याच्या मागचा पुढचा भाग, त्याच्यातला प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला नाही कळाली तर मग पुढे तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस करून काही उपयोगच त्याचा होत नाही. आणि त्यासाठी म्हणून आपण आपली पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आपल्या ॲपवर आहे. फक्त दोनशे नव्याण्णव रुपये त्याची मी फीज केलेली आहे, यासाठी की जे नवीन विद्यार्थी आहेत आणि जे जुने पण आहेत, माझा फोकस जास्तीत जास्त जुन्यांकडे आहे की जे खूप वर्षांपासून मेहनत करत आहेत, जे खूप वर्षांपासून अभ्यास करत आहेत आणि त्यांना खूप उमेदीने ते या परीक्षेला सामोरे जाणार आहेत की बास त्यांचं झालं पाहिजे. आणि यासाठी म्हणून दोनशे नव्याण्णव रुपये त्याची फीज आहे आणि त्याच्यात बास तेवढी बॅच करा आणि डायरेक्ट परीक्षेला जा आणि पेपर द्या. ओके, सो चला पहिला प्रश्न बघा. सोळा नंबरचा प्रश्न आहे, भूगोलाचा प्रश्न आहे. सोपे प्रश्न आहेत अतिशय भूगोलाचे आणि एकदम जनरल अभ्यासावरती तुमचे सुटतील अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. ओके, सो पहिला प्रश्न आहे, सखोल उदरनिर्वाहाची शेती आहे. मग ही जी शेती आहे ही फक्त तुमच्या उदरनिर्वाहासाठी केलेली आहे तुम्ही. मग जर तुम्ही उदरनिर्वाहासाठी शेती करत असाल तर मग याच्यातलं काय नसेल तुमच्या शेतीमध्ये, बरोबर. उदरनिर्वाह म्हणजे काय की तुमच्या पोटापुरतं तुम्ही करताय, मग काय नसेल याच्यामध्ये, काय नसेल? चला वाचा, ऑप्शन वाचा. सखोल लागवड, लागवड तर तुम्हाला करायलाच पाहिजे. शेतीला पशुपालन पूरक व्यवसाय असायला पाहिजे तुमच्याकडे, कारण तुम्ही उदरनिर्वाह करताय. म्हणजे तुमची शेती इतकी मोठी नाहीये की तुम्ही फक्त शेतीवरती अवलंबून राहाल. सो तुमची शेती इतकी पण मोठी नाहीये, सो त्यामुळे पशुपालन असेल तुमच्याकडे. त्यानंतर शेतीचा विस्तीर्ण आकार, तुम्ही काय करताय, उदरनिर्वाह करताय, तर शेतीचा तुमचा मोठा आकार असेल का? नसणार आहे. सो त्यामुळे काय नाही म्हटलेलं आहे तर नाही वालाच ऑप्शन पाहिजे आपल्याला. ए गेला, बी गेलेला होता, बी गेलेला होता. उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन, फक्त सी. दर हेक्टरी कमाल उत्पादन, हा बरोबर आहे, दर हेक्टरी कमाल उत्पादन, जितकं जास्त उत्पादन घेता येईल कमीत कमी जागेतून तितकं घेण्याचा प्रयत्न, कारण उदरनिर्वाह करत आहोत आपण. पुढे, खालीलपैकी कोणता नागरी वस्तीचा आकृतीबंध नाही? तर अतिशय सोपा आणि आयोगाचा हा फेवरेट भाग आहे वस्त्या. ठीक आहे, सो वस्त्या हा आयोगाचा फेवरेट भाग आहे आणि त्यामुळे चेक्स जे असतात, चेकर बोर्ड, बुद्धिबळाच्या पटासारखा आकार असतो का? असतो.
मधुमाशाचं हे पण म्हणतो. आफ्रिकेमधल्या ज्या भरपूरशा वस्त्या आहेत सो त्या बुद्धिबळाच्या पटासारख्या आणि भरपूर साऱ्या वस्त्या बुद्धिबळाच्या पटासारख्या आहेत. सो नागरी वस्तूचा नागरी वस्तीचा आकृतीबंध नाही असं म्हटलेलं आहे, तर आहे ते. त्यानंतर वर्तुळाकृती, तर वर्तुळाकृती आपण वस्त्या ज्या आहेत त्या बघितलेल्या आहेत. त्यानंतर रेषाकृती, रेषाकृती तर माहितीच आहेत आपल्याला. हा हायवे आहे आणि हायवेच्या बाजूने जे काही वस्त्या ज्या आहेत त्या वस्त्या तयार होतात, तर त्याला आपण रेषाकृती म्हणतो. आणि त्यानंतर विस्कळीत, तर विस्कळीत जो आकृतीबंधाचा प्रकार आहे हा विस्कळीत आकृतीबंधाचा प्रकार जो आहे हा आपल्याला कुठे दिसतो? जिकडे आपल्याला डोंगर माथे दिसतात, जिकडे आपल्याला ग्रामीण भाग दिसतो, जि जिकडे आपल्याला डोंगर दऱ्यांचा भाग दिसतो, तिकडे आपल्याला वस विस्कळीत भाग दिसतो. मग हा भाग काही नागरी भागामध्ये असतो का? नाही. मग काय असायला पाहिजे? काय असायला पाहिजे? उत्तर विस्कळीत म्हणजे डिस्पर्स असायला पाहिजे. ओके, एकच मिनिट. त्यानंतर एकच मिनिट. हम्म तर हा जो चेकर बोर्डचा जो हा आकृतीबंध आहे किंवा ही जी सेटलमेंट आहे तर ती तुम्हाला कुठे पाहायला मिळते? तर कुर्डुवाडीचा भाग आहे, तर त्या कुर्डुवाडीच्या भागामध्ये जिकडे जंक्शन्स असतात, रेल्वेचे प्लॅट हे जे आहेत तर ते जिकडे एकत्र आलेले असतात, भरपूर रस्ते जिकडे एकत्र आलेले असतात, तर त्या तिकडे तुम्हाला हे जे चेकर बोर्डचा आकृतीबंध आहे किंवा सेटलमेंट्स आहे तर ते आपल्याला पाहायला मिळतात. वर्तुळाकृती म्हटलं तर एखादं समजा मंदिर आहे किंवा तलाव आहे तर त्या तलावाच्या बाजूने संपूर्ण निर्माण झालेली वस्ती ती वर्तुळाकृती आहे. रेषाकृती बघितलं आपण, हायवेच्या बाजूला झालेले असतात ते. आणि विस्कळीत भाग कुठे असतो? विस्कळीत भाग आपल्याला ग्रामीण भागांच्या ठिकाणी पाहायला मिळतो. ओके, कळालं तुम्हाला उत्तर त्याचं काय आहे? विस्कळीत. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. भारत आहे, भारतामध्ये काय आहे याच्यामधलं? तर भारतामध्ये याच्यातलं आहे काय? जिम कॉर्बेट आहे उत्तराखंडमधलं. त्यानंतर इक्वेडॉर आहे, तर इक्वेडॉर आणि ग्रँड कॅनियनची जी घळई आहे तर या दोघांमध्ये तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. सो भारतामध्ये काय आहे? जिम कॉर्बेट आहे. इक्वेडॉर जो आहे तर त्या इक्वेडॉरमध्ये गॅलापॉगस नावाचं जे राष्ट्रीय उद्यान आहे ते आहे. त्यानंतर यू एस ए म्हटलं तर ग्रँड कॅनियनची घळई जी आहे तर ती घळई गॉर्ज आपण म्हणतो तिला, जी की नदीच्या खनन कार्यामुळे तयार झालेली ग्रँड कॅनियन, तर ती आपल्याला उत्तर अमेरिकेमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये ग्रेट बॅरियर रीफ आहे. आता बघा आयोगाने इथं उद्यान दिलंय आणि इथं ग्रेट बॅरियर रीफ दिलंय, ठीक आहे, चला चालतं. सो ग्रँड कॅनियन आहे तर ते यू एस एमध्ये आहे, इक्वेडॉरमध्ये गॅलापॉगस आहे. त्यानंतर भारतामध्ये जिम कॉर्बेट आहे, राजाजी जिम कॉर्बेट, आणि ऑस्ट्रेलियामध्ये ग्रेट बॅरियर रीफ आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला भारतामधली राज्यांमधली जी काही अभयारण्य आहेत तर ती राज्यांमधली अभयारण्य तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. मी आत्ताच दोन चार दिवसांपूर्वी राज्यसेवेचे महत्त्वाचे जे भूगोलाच्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेल्या आहेत, तर तेवढा सगळा भाग एकदा बघून घ्या, म्हणजे तो भाग तुमचा क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, उत्तर काय आहे बघा रे, एकाचं एक तीन, ऑप्शन क्रमांक दोन आहे ना, ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर आहे. येस, ऑप्शन क्रमांक तीन आहे त्याचं उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, हेतवणे प्रमुख जलसिंचन योजना जी आहे तर ती कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ती जलसिंचन म्हटलं की जलसिंचन म्हणजे काय पाहिजे त्या ठिकाणी? पाणी पाहिजे, नद्या पाहिजेत भरपूर, सो रायगड असं त्याचं हे आहे. बाकी पी वाय क्यू नाही आहे तो, त्यामुळे लक्षात ठेवायचा. पुढचा आहे जलजन्य खडकांचा गुणधर्म नाही. मग जलजन्य खडक म्हणजे काय? तर मग इकडे इंग्लिशमध्ये थोडं बघितलं की कळतं, सेडिमेंटरी रॉक्स आहेत. आता रॉक्स जे आहेत तर त्या रॉक्सचे तीन टाईप्स असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. टाईप्स टाइम्स लिहिलं मी, एकच मिनिट. सो हा थ्री टाईप्स असतात कसले रॉक्सचे. याच्यामध्ये पहिला आहे तुमचा इग्नियस रॉक. इग्नियस म्हणजे काय आहे? अग्निजन्य खडक आहे. दुसरा आहे तुमचा सेडिमेंटरी रॉक आणि तिसरा आहे तुमचा मेटामॉर्फिक रॉक. तर हा जो इग्नियस रॉक आहे हा कसा बनतो? तर भूगर्भामध्ये असलेला ज्वालामुखी मॅग्मा बाहेर येतो, त्याचे खडक बनतात आणि मग जो इग्नियस रॉक आहे हा इग्नियस रॉक बनतो. जो मॅग्मा वरती येतो त्याचे पण दोन प्रकार प्रकार आहेत, एक ॲसिडिक आणि बेसिक. ओके, सो ॲसिडिक जे आहेत हे ॲसिडिक लगेचच थंड होत जातात आणि त्यांचे मोठे मोठे खडक बनतात. आणि जो बेसिक रॉक आहे जो की खूप लांबपर्यंत काय होतो, घसरत जातो किंवा खूप लांबपर्यंत पसरतो, तो बेसिक लावा असतो जो की आपलं महाराष्ट्राचं पठार आहे. त्यानंतर सेडिमेंटरी रॉक. सेडिमेंटरी रॉक कसे बनतात? जे की तुमची ही एक नदी आहे, समजा आपली नदी म्हणू, तर ती वाहत चाललेली आहे वाहत चाललेली आहे आणि तिथे ती असा खूप वर्ष असा एक गाळ गाळ गाळांचे थर जे आहेत तर ती साचवत जाते, साठवत जाते साठवत जाते आणि त्या पहिल्या गाळाच्या थरावरती खूप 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 दाब पडतो आणि मग असा भरपूर सारा गाळाचे थर जे आहेत, जे थर आपल्याला लेअर त्याच्यात दिसतात सुद्धा सेडिमेंटरी रॉकमध्ये, सो ते आपल्याला अशा पद्धतीचे जे खडक तयार होतात तर प्रेशर पडून पडून गाळांच्या संचयनाने संचयनाने आणि त्याच्यामध्ये जीवाश्म आहे, हे जीवाश्म खालीलपैकी कोणत्या खडकात आढळतं? तर ओनली वन सेडिमेंटरी रॉक, त्याच्यामध्ये आपल्याला जीवाश्म आढळतात, बाकी ना इग्नियसमध्ये आढळत ना मेटामॉर्फिकमध्ये आढळत. ओके, सो हे सेडिमेंटरी रॉक्स आहेत. आता आपल्याला त्याचं उत्तर जे आहे हे उत्तर बघायचं आहे. ओके, आणि तिसरा राहिला मेटामॉर्फिक रॉक राहिलेला आहे. तर मेटामॉर्फिक रॉक म्हणजे काय? तर जो इग्नियस रॉक आहे आपला अग्निजन्य खडक आहे, हा जेव्हा अग, अग्निजन्य खडक काही भूगर्भातील हालचाली किंवा भूकंप वगैरे ज्या काही हाल हालचाली आहे, ज्वालामुखी आहे, तर अशा हालचालींमुळे जमिनीवरचा इग्नियस रॉक किंवा अग्निज खडक जमिनीच्या आतमध्ये जातो. त्या मॅग्मामध्ये गेल्यानंतर, लावामध्ये गेल्यानंतर त्याच्यावर खूप सारा प्रेशर पडतं आणि त्याच्यातले संपूर्ण रासायनिक गुणधर्म त्याचे बदलतात आणि तो नवीन एक खडक जो आहे हा तयार होतो, त्याला आपण मेटामॉर्फिक रॉक असं म्हणतो. चून खडकाचा संगम संगमरवराचा चून खडक बनतो का? त्यानंतर अँफिबोलाइट जो आहे, काय आहे ट्रिक त्याची?
बेसाल्ट आहे, याचा अँफिबोलाइट बनतो. आणि दुसरं काय आहे? ज्ञानबा. हा कुठला आहे? बेसाल्ट. बेसाल्टचा कुठला बनला? अँफिबोलाइट बनलेला आहे. ओके, ट्रिक विसरली आहे मी ती. सो ज्ञानबा, ज्ञानबा असं म्हणतो. Okay, G N G N B. Okay, so granite आहे ज्ञानबा. सो जी आहे ग्रेनाइट खडक, तर त्या ग्रेनाइट खडकाचा जेव्हा मेटामॉर्फिक बनतो तेव्हा नीस खडक बनतो. आणि जो बेसाल्ट आहे ह्या बेसाल्टचा जेव्हा मेटामॉर्फिक खडक बनणार आहे तेव्हा अँफिबोलाइट बनतो. त्यानंतर चुनखडी जी आहे या चुनखडीचा संगमरवर बनतो. ओके, सो हे एवढे पाठच करायचे, आठवीच्या पुस्तकात सातवीच्या कुठेतरी हे सगळं दिलेलं आहे तुम्हाला. सो प्रश्न बघा, जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही म्हटलेला आहे. एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात, बरोबर आहे का? वेगवेगळे कण त्याच्यामध्ये संघटित झालेले असतात, बरोबर आहे. सो not characteristic नाही का? आहे. त्यानंतर खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात. अवाढव्य आकार बनणार आहे का गाळ साचून साचून साचून? नाही ना, कारण ते फार कमी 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 कालावधीमध्ये बनणार आणि मग लगेच फुटून जाणार, ते झीज पण होत राहणार ना त्यांची त्या पाण्यासोबत, त्यामुळे अवाढव्यता असणार नाहीत ते. खडकात प्रामुख्याने जीवावशेष आढळतात, जे मी आता सांगितलं तुम्हाला, फॉसिल्स आढळतात, बरोबर आहे. खडक मृदू असतो आणि त्याची झीज जी आहे ही लवकर होते, बरोबर आहे, कारण तो गाळ साचलेला असतो, तो काही असा जमिनीतनं निघालेला खडक नाही आहे, तो तयार झालेला खडक आहे. ओके, सो त्यामुळे काय नसायला पाहिजे? दोन नसायला पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे जनगणनेचं वर्ष आणि मृत्यूदर विचारलेला आहे. सो असं लक्षात ठेवायचं की जेव्हा सुरुवात झालेली म्हणजे आधीचा जर वर्ष असेल तर तेव्हा मृत्यूदर जास्त असणार आहेत, कारण दुष्काळ होता, भूकमरी होती, त्यानंतर युद्ध होत होती, त्यानंतर लोकांकडे पैसे नव्हते, दारिद्र्य होतं खूप जास्त, ब्रिटिशांचा काळ होता, मग त्यामुळे मृत्यूदर जास्त असायला पाहिजे. सो त्यामुळे तशा पद्धतीने आपल्याला त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. सो एकोणीसशे एक्क्याऐंशी म्हटलं की सगळ्यात जास्त अकरा, आठ आणि सात. आत्ता सध्या मृत्यूदर कमी आहे कारण बदललेली परिस्थिती, आणि त्यामुळे उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक एक. पुढे सोपा प्रश्न आहे एकदम. विखुरलेल्या वसाहती, जे मगाशी आपण म्हणालो डिस्पर्स सेटलमेंट्स, जे आपण मगाशी काढून टाकल्या, कारण त्या कशामध्ये आहेत तर त्या आपल्याला आढळतात कुठे, तर त्या आपल्याला ग्रामीण भागांमध्ये, डोंगराळ भागांमध्ये, पर्वतरांगांच्या भागांमध्ये आपल्याला त्या आढळत असतात. आता याच्यामध्ये बघा, डोंगराळ भागात गवताळ प्रदेश, दाट जंगलांचा प्रदेश, इथे आपल्याला विखुरलेल्या वसाहती आढळतात, बरोबर आहे का? बरोबर आहे. या वसाहतींमध्ये घरांची रचना ही एकाकी स्वरूपाची असते, एक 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 अशी घरं, म्हणून त्याला जर आपण डिस्पर्स म्हणालोय ना, विखुरलेलं, बरोबर आहे. नदी, डोंगररांगा, रस्ते, रेल्वे मार्ग इत्यादींमुळे घरांचे समूह परस्परांपासून दूर अंतरांवर असतात. तर रस्ते, रेल्वे मार्ग यांच्यामुळे हे लांब लांब असतात का? नाही, तर डोंगराळ भाग, गवताळ प्रदेश, मध्येच दाट जंगल, डोंगरांच्या रांगा, पर्वतांचे भाग यामुळे ते काय झालेले असतात, विखुरलेले असतात. नदी बरोबर आहे, डोंगर रांगा बरोबर आहे, रस्ते आणि लोहमार्ग चुकीचा आहे.
कारण रस्ते आणि लोहमार्ग म्हटलो की आपण कुठे जाऊ, कुठे जाऊ आपण मग डायरेक्ट नगरांकडे जाऊ ना जास्तीत जास्त. हां, त्यामुळे हा भाग आणि हा ऑप्शन चुकीचा दिल्याचं कारण आयोगाचं ते आहे. ॲक्च्युली ते नसायला पाहिजे होतं, ॲक्च्युली सी पण असायला पाहिजे होतं याच्यामध्ये, पण आयोगाने मे बी ते रस्ते आणि लोहमार्गांमुळे बाजूला केलंय. मैदानी भागात तसेच सुपीक मृदेच्या भागात या वसाहती असतात का? नाही. तिकडे दाट घनदाट वस्त्या ज्या आहेत ह्या आपल्याला दिसतात, त्यामुळे डी तर आपल्या ऑप्शनमध्ये येणार नाही. उत्तर काय असायला पाहिजे? ऑप्शन क्रमांक दोन ए आणि बी. पुढे खालीलपैकी कोणती नदी सिंधू नदीची उपनदी नाही? तर चिनाब, सतलज, बियास, रावी, चिनाब, सतलज, बियास या सगळ्या काय आहेत? सिंधूच्या उपनद्या आहेत. मग सोन नदी असेल, कोसी असेल, गंडक असेल, घागरा असेल, यमुना असेल, तर ह्या सगळ्या नद्या कुणाच्या उपनद्या आहेत? तर गंगा नदीच्या उपनद्या त्या आहेत. सो रावी, बियास, सतलज, चिनाब या सगळ्या सिंधूच्या, आणि सोन नदी जी आहे, सोन नदी कुणाची आहे? तर ती गंगेची उपनदी आहे. सुवर्णरेखा असेल. पुढे महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची जलप्रणाली आढळते? आता वृक्षाकार, आता महाराष्ट्र असा आहे, इथे मध्ये सह्याद्री आणि इकडे अशा काय आहेत रे कोकणातल्या नद्या, आणि इकडे मग अशा अशा आपल्या गोदावरी, तापीचं खोरं, त्यानंतर मग कृष्णेचं खोरं, सॉरी भीमेचं खोरं, आणि मग इकडे खाली कृष्णेचं खोरं. ओके, आता उत्तर प्रश्न बघा, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? तर कोणत्या प्रकारच्या वृक्षाकार आहे का? आहे. समांतर आहेत का इकडे या बाजूला कोकणातल्या नद्या? <clears throat> आहेत. अनिश्चित म्हणजे कशाही वाहणाऱ्या आहेत. जाळीदार आहेत का? आहेत. सो नदी म्हटलं की ती कशीही वाहत जाऊ शकते, तिचं तिचं आहे बाबा, सो ती कशीही वाहत जाऊ शकते. त्यामुळे वरील सर्व जे आहे, वरील सर्व प्रकारच्या जलप्रणाल्या आपल्याला महाराष्ट्रामध्ये आढळून येतात. ओके, सो वरील सर्व उत्तर आहे. पुढचं पी वाय क्यू आहे, कंबाईन पूर्वला आलेला, आता राज्यसेवेला आलाय आणि याच्या आधी पण एकदा राज्यसेवेला आलाय. सन दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची सर्वात जास्त घनता कुठे आहे? मुंबई उपनगर. मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे, कोल्हापूर, बरोबर ना. सो त्यानंतर अंतिम लोकसंख्येच्या घनतेमध्ये कोल्हापूर जिल्हा जो आहे, या कोल्हापूर जिल्ह्याचा कितवा क्रमांक लागतो? तर पाचवा क्रमांक लागतो. बरोबर आहे त्याचं उत्तर, कारण तो पाचवा क्रमांक त्याचा लागतो. आता मला तुम्ही ऑप्शनमध्ये सांगणार आहात की कोल्हापूर जे आहे तर त्या कोल्हापूरची घनता किती आहे? तीनशे सहा आहे का, तीनशे सात आहे का, तीनशे आठ आहे का, तीनशे दहा आहे का, हे मला तुम्ही सांगणार आहात. ओके, त्यानंतर काय आहे, दोन्ही विधानं दोन्ही विधानं बरोबर आहेत. पुढचं चुकीचं काय आहे असं विचारलंय. अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे. सो अरबी समुद्रामध्येच आहे का लक्षद्वीप? बरोबर आहे.
भारताची सागरी सरहद्द किनारपट्टीपासून बारा नॉटिकल माइल्सवर असते, बरोबर आहे. बंगालच्या उपसागरामध्ये इकडे भारत, इकडे अरबी समुद्र, इकडे बंगालचा उपसागर, इकडे अंदमान आणि निकोबार आहे, बरोबर आहे. इकडे लक्षद्वीप आहे, बरोबर आहे. भारताची पाकिस्तान आणि बांगलादेशासोबत भूसीमेची नैसर्गिक सरहद्द आहे. तर बांगलादेश आणि पाकिस्तान सोबत आपल्या नैसर्गिक सीमा आहेत का? नैसर्गिक सीमा कोणासोबत आहे? चायनासोबत आहे. काय आहेत? डोंगर रांगा आहेत. मग पाकिस्तान सोबत आहेत का? मध्येच कुठल्या तरी डोंगर रांगा आल्या आणि इकडे पाकिस्तान न इकडे डोंगर रांगा आणि मग इकडे इकडे बांगलादेश नाहीये. सो त्यामुळे नैसर्गिक सरहद्द नाही यांच्यासोबत आपली, त्यामुळे हे चुकीचं आहे. पुढचं, मासेमारी विकास कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जातो कोणत्या घटकांच्या माध्यमातून राबवला जातो? तर मासेमारी करायची आहे तर मग मत्स्यपालन सर्वेक्षण पाहिजे, मत्स्यपालनाचा विकास मंडळ पाहिजे आणि मासेमारी पाहिजे. मांसाची बाजारपेठ आणि मासेमारीचा काही संबंध नाही, मांस म्हणजे मटण आहे, सो त्यामुळे ड ला जर काढून टाकला आणि वरील सर्व नाहीये, सो ड ला काढलं तर उत्तर एकच उरतं, ए बी आणि सी. पुढचं, खाली दिलेल्या पर्यायातील संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर मिसिसिपी आहे का सर्वात लांब नदी? संयुक्त संस्थानं म्हणजे अमेरिका वरती. त्यानंतर हडसन बे कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? Hudson Bay, Hudson Bay Canada, कॅनडाच्या थोडासा वरती गेलो असं एका कोपऱ्यामध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला हडसन बे आहे, हा हडसन बे दिसतो. त्यानंतर कोलंबिया कुठे आहे? कोलंबिया रिव्हर, <clears throat> कोलंबिया रिव्हर कुठे आहे ती एकदा बघून घ्यायची आहे तुम्हाला, सांगायची आहे. कोलंबिया साऊथ अमेरिका, साऊथ अमेरिकेमध्ये <clears throat> Hudson झालं. आणि snake river, so snake river जी आहे ही स्नेक रिव्हर मला वाटतंय इजिप्तमध्ये आहे का? हम्म इजिप्तमध्ये आहे का? कुठे आहे? युएसए मध्येच आहे. ही पण युएसए मध्येच आहे, ही पण युएसए मध्येच आहे. कोलंबिया साऊथ अमेरिकेमध्ये आहे आणि हडसन बे आहे जो की वरती आहे कॅनडाच्या त्या कोपऱ्यामध्ये. त्यानंतर स्नेक पण आहे जे की जे पाच सरोवर जे आहेत, कोणती कोणती सुपेरियर वगैरे जी की पाच तलावं आहेत, तर त्या पाच तलावांकडे वाहत जाणारी ही स्नेक नदी आहे जी की उत्तर अमेरिकेमध्येच आहे, मात्र मोठी नदी मिसिसिपी आहे, त्यामुळे उत्तर एक आहे. पुढचं, खालीलपैकी कोणती विधानं महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहेत? तर बघा, लोकसंख्येमध्ये महाराष्ट्र देशात दुसरा आहे का? बरोबर आहे. वीस कोटी लोकसंख्या युपी आणि साडेबारा म्हणजे बारा चोवीस होती, बारा तेवीस होती, आता जास्त झाली असेल, सो ती सॉरी अकरा चोवीस आहे. सो तेवढी लोकसंख्या कोणाची आहे? अकरा तेवीस, अकरा चोवीस, महाराष्ट्राची दुसरा क्रमांक. त्यानंतर प्रति चौरस किलोमीटरला घनता किती आहे? तीनशे पासष्ट आहे का? बरोबर आहे, तीनशे पासष्ट. साक्षरता ब्याऐंशी टक्के आहे का? आहे. लिंग गुणोत्तर नऊशे पंचवीस आहे का? नऊशे एकोणतीस आहे, नऊशे एकोणतीस आहे. आणि आठशे चौऱ्याण्णव काय आहे? बाललिंग गुणोत्तर आहे का महाराष्ट्राचं? सांगायचं आहे मला, कमेंटमध्ये तुम्ही सांगणार आहात. सो त्यामुळे ड तुमचा जर गेला तर ड गेला, ड गेला, ड गेला. उत्तर काय? ऑप्शन क्रमांक एक, ए बी सी.
ॲक्च्युली लिंग गुणोत्तराचं जे आहे हे चुकीचं आहे, तरीसुद्धा आयोगाने उत्तर जे आहे तर ते पण हेच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, उत्तर याचं ए बी सीच आहे. पहिल्या आन्सर कीमध्ये मला वाटतंय की वरील सर्व उत्तर दिलेलं होतं, मात्र ते बदललेलं आहे. ठीक आहे, बदललेलं आहे, नंतर ए बी सी झालेलं आहे, कारण माहिती आहे ना आता भरपूर वेळा पाठ झालंय आपलं. पुढचं, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा आढळतो? तर घुग्घुस आहे, बांदल आहे, तेलवासा आहे, या सगळ्या ठिकाणी काय आहेत चंद्रपूरमध्ये दगडी कोळशाच्या खाणी आहेत. काय नाहीये तर वणी नाहीये त्याच्यामध्ये, त्यामुळे उत्तर काय आहे? वणी कुठे आहे तुमचं? यवतमाळकडे आहे का? बघा पुढे, हवामान बदल ही नैसर्गिक आणि सतत प्रक्रिया आहे, याचा भूवैज्ञानिक पुरावा काय? तर उंच उंचीवरील झाडांमध्ये वलय असतात, हम्म ट्री रिंग्स, ट्री रिंग्स माहिती ना, झाड आपण ते खोड काढलं की बघा त्याच्यामध्ये अशा ट्रिंग रिंग्स असतात की हवामान बदलामुळे नैस निसर्गामध्ये झाडं असतील यांच्यामध्ये सतत बदल होत असतात. हवामान बदल ही नैसर्गिक आणि सतत प्रक्रिया आहे. त्यांचे पुरावे काय काय आहेत की झाडांमध्ये वलय असणं, हिमनदीची प्रगती असेल किंवा माघार घेणं असेल, एक तर माघार जाईल ती क्लायमेट चेंजमुळे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे, किंवा मग ती तापमान कमी झालं तर ती थोडीशी वाढेल. त्यानंतर हिमनदीच्या तलावांमध्ये गाळ साठलेला असतो. हे सगळे काय आहेत की हवामान सतत बदलत असतं, सतत हवामान बदलत असतं आणि त्याची ही सगळी काय आहेत उदाहरणं आहेत. सो उदाहरणं आहेत वरील सर्व. पुढे, निम्न अक्षवृत्तांच्या मानाने उच्च अक्षवृत्तांमध्ये सर्वसाधारणपणे मोठ्या प्रमाणात जैवविविधता आढळते. तर निम्न अक्षवृत्त म्हटलं की हा झिरो डिग्री, हा साडेतेवीस अंशाचा आपला कर्कवृत्त आहे, हा साडेसाठचा सॉरी सॉरी साडेसाठ नाही सहासष्ट आणि हाफचा आहे आर्टिक सर्कल, हा आहे मकरवृत्त आणि हा आहे अंटार्क्टिक सर्कल, पुन्हा साडेसहासष्ट आणि हाफ आणि हा साडेतेवीस आणि हाफ मकरवृत्त. तर झिरोमध्ये काय आहे हे अक्षवृत्त आहे, ठीक आहे, आणि उभी असतात ती रेखावृत्त असतात जी की वेळेसाठी महत्त्वाची आहेत. अक्षवृत्त जी आहेत ही तुमच्या दिवसमानाचा कालावधी असेल किंवा तुमचा हवामान बदल असेल या सगळ्यासाठी महत्त्वाचा असतो. सो निम्न अक्षवृत्त म्हटलं की ही अक्षवृत्त आणि उच्च म्हटलं की इकडची. आता उच्च अक्षवृत्तांमध्ये मोठ्या प्रमाणात जैवविविधता आढळेल का रे? नाही आढळणार. का? कारण इतक्या बर्फामध्ये इतक्या एक तर उच्च तापमान म्हणजे फार कमी तापमान आहे तिकडे, सो त्यामुळे तिथे इतकी जास्त जैवविविधता आढळेल का नाही? इथे झिरो डिग्री आहे म्हणजे तापमान काय आहे जास्त आहे तुमचं. इथे विषुववृत्त आहे, विषुववृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडत आहे, जास्त सूर्यप्रकाश, जास्त पाऊस, त्यामुळे तुम्हाला जैवविविधता जास्त आढळणार आहे विषुववृत्ताकडे, ना की उच्च अक्षवृत्तांमध्ये. त्यामुळे पहिलं तर तुमचं चुकीचं आहे. पर्वतीय उतारावर उच्च उंचीपेक्षा निम्न उंचीवर सर्वसाधारणपणे जैवविविधता मोठ्या प्रमाणात आढळते, बरोबर असायला पाहिजे, कारण उतारांवरती वरच्यापेक्षा खालची जी काही जैवविविधता आहे ही जास्त आढळणार आहे तुम्हाला. ऑब्विसली बरोबर आहे, दोन्ही उत्तरं बरोबर आहेत. सो त्यामुळे सॉरी दोन्ही उत्तरं बरोबर नाही, दुसरं विधान बरोबर आहे आणि पहिलं चुकीचं आहे कारण उच्चवर नाही तर निम्नवर जैवविविधता जास्त आढळते, हे बरोबर आहे. सो फक्त दोन. पुढचं, भारत सरकारने हवेच्या गुणवत्तेसाठी सफरची जी प्रणाली आहे तर ती कोणत्या चार याच्यामध्ये शहरांमध्ये राबवलेली होती? तर दिल्ली, पुणे, अहमदाबाद आणि मुंबई. ओके, सो पुणे असायलाच पाहिजे ऑप्शनमध्ये, हे कायम लक्षात असू द्या कारण प्रदूषण. दिल्ली असायलाच पाहिजे प्रदूषण, मुंबई असायलाच पाहिजे प्रदूषण, ऑप्शन क्रमांक एक. ओके, सो इथपर्यंत आपण बघितलेलं आहे. बाकी इथून आता सामान्य विज्ञान आहे, सामान्य विज्ञानाचे प्रश्न सुरू झालेले आहेत आणि इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्सचे प्रश्न आपण हे पुढच्या लेक्चरमध्ये कंप्लीट करूया. ओके, सो असहकार चळवळीचा भाग मला सांगायचा राहिला थोडासा, सो मी एका सेपरेट लेक्चरमध्ये ते सांगेन कारण ते अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, सो परत एकदा पी वाय क्यूच्या बॅचबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो नक्की चेकआउट करा. तीस दिवस राहिलेले आहेत शेवटचे, सो कोणताही प्रयत्न करायचा सोडू नका, ठीक आहे.